नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या MS Konkani vlogger या चॅनलमध्ये. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असाल, एकूण 16 टीम खेळल्या इथे आणि कालचा पहिला दिवस होता. तर आज सेकंड डे आहे. कालच्या दिवसामध्ये जय हनुमान क्रिकेट संघ कवडोली हा संघ फायनलला गेलेला आहे आणि आज बघूया, आज सुद्धा 16 टीम खेळतील आणि याच्यामधून कोण फायनलला जाईल. तर मंडळी, इकडे आता बघू शकता, आपले आहेत वसीमभाई चिपलकर, त्यांचं थोडंसं बाईट घेऊया आपण आणि कालच्या क्षेत्रामध्ये कशा टुर्नामेंट झाल्या, कसे संघ खेळले त्यांच्याकडे ऐकून घेऊया. वसीम चिपलकर, तुम्ही काय सांगाल, काल आपल्या इथे कसं नियोजन होतं?
प्रथमतः सुस्वागतम सगळ्यांना, welcome. आजचा जाखमाता देवी चषक 2024चा दुसरा दिवस आहे. कालच्या सत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सुसज्ज आणि आनंदामध्ये खेळ खेळला गेला. त्यामध्ये जाखमाता चषक 2024 मध्ये जाखमाता स्टेडियमवरती जवळजवळ 16 संघ आपल्या या स्टेडियमवरती खेळण्यात आले आहेत. त्यामधून अतिशय चांगल्या पद्धतीच्या 16 संघाने अतिशय आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिला. त्यामधून प्रतिसाद देत असताना जो शेवटचा संघ होता, जो आपण पहिल्या फेरीतला जो संघ आपण म्हणतो, जो सेमीफायनलचा संघ, तो अतिशय चांगल्या पद्धतीचा मांदिवली फायटर वर्सेस आमचे मित्र संदेशजी पंदिरकर यांचा जय हनुमान क्रिकेट संघ कवडोली अतिशय चांगल्या पद्धतीने आज नावाजलेला संघ आजच्या फेरीतला आहे. त्यांनी आज आमच्या या जाखमाता चषक 2024 वरती सेमीफायनलचं नाव कोरलेलं आहे. निश्चितच ते उद्याच्या आजच्या सत्रामध्ये फायनल खेळण्यासाठी देखील येणार आहेत. आणि एक त्यांना कालचा दिवस लकी डे होता, तो म्हणजे आमच्या समोरील आमच्याच गावातील शिवशाही चषक देखील या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. तिथे देखील त्यांनी शिवशाही चषक 2024 वरती सेमीफायनलचं नाव कोरलेले देखील आहे. ते देखील आजच्या सत्रामध्ये फायनल आजचा गोड सामना खेळण्यात येणार आहेत.
धन्यवाद वसीम चिपलकर. वसीम चिपलकर यांनी आपल्याला टी शर्ट सुद्धा स्पॉन्सर केलेले आहेत. हे तुम्ही टी शर्ट बघताय, आम्ही परिधान केलेले, हे त्यांनी आणि त्यांच्या एक सहकारी मित्र आहेत, त्यांनी स्पॉन्सर केलेत. मागे तुम्ही नाव बघू शकता. तर मंडळी, भेटूया थोड्याच वेळात, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट सारेगामा.
टाक बॉलिंग टाक, जास्त लांब नको जाव. इकडे देवा ओव्हर टाकत आहे, तुम्ही बघू शकता, cricket lover आहे तो. शाबास, पकड.
आणि.
इकडे आमची जाखमाता क्रिकेट संघ बी टीम.
शौर्य संघाने 38 धावा मारल्यात आणि पुढचा चेंडू चांगल्यासाठी तयार प्रथमेश आणि हा चेंडू सुंदर चेंडू, परंतु बीट झाले, हार्दिक बीट झालेला आहे पूर्णपणे. तयार राजू दुर्गवले बीट केलेला आहे आणि एकही धाव मिळाली नाही राजू दुर्गवले यांना.
राजू दुर्गवळे इकडे खेळत आहेत.
39 धावांचा डोंगर रचलेला आहे 3 षटकामध्ये शौर्य संघाने. धावसंख्या झाली आहे चिंचघर संघाची ती. आणि हा एक चेंडू बीट केला राजू यांना.
झालेले आहे. मी सन्मान्य आकाशजी दुर्गले यांना विनंती करतो की आपण त्यांना शाल देऊन सत्कार करायचा आहे. सन्मान्य विकासजी रटाटे यांनी आम्हा जाखमाता देवी चषक यांना 5,000 भरघोस असा निधी दिलेला आहे. आम्ही त्यांचा शतशः ऋणी आहोत, आभारी आहोत.
सत्कार करत आहे.
3 धावा. शिवशाही क्रिकेट संघ चिंचघर. इकडे बघू शकता सुशील आणि त्या साईडला चेतन. शाबास, बॉल इथे गेलाय, चौकार नाही आहे. धावून 3 रन काढलेले आहेत. नॉन सुशील परत व्हाईट बॉल आणि अजून एक extra run. White plus 2 run. Good running. परत एकदा चेतन. शाबास, घे घे तो डबल घे. शाबास, 2 रन.
मित्रांनो, समोर बघू शकता आपली ही खलाटी आहे. मी आता रोडवरती उभा आहे. रोडवरती नजारा बघा. समोर काय माहोल आहे तो. पूर्ण आमची खलाटी भरलेली आहे. या साईडला थोडीफार झाडं आहेत, त्यामुळे दिसत नाही आहे. इकडे मैदान आपला खचाखच मैदान भरलेलं आहे.
चालू होईल. 7ला फायनल फिनिश. पहिला चेंडू ऑफ कटार, संधीच मिळाली नाहीये. 5 बॉल लवकर चला. 5 बॉलला करायचे आहेत किती टोटल? 16 की 17 करायचे आहेत? 17 करायचे आहेत. 5 बॉलला अजूनही 17 आवश्यक आहेत. Right arm over the wicket. उपांत्य पूर्व फेरीचा सामना. पुढचा चेंडू नातिक यांचा. हो, यॉर्क केला होता. हवा के बिना बच नहीं सकते, पानी के बिना जी नहीं सकते और सटीक यॉर्कर के बिना बच नहीं सकते. सटीक यॉर्कर, ब्लॉक में गेंद थी. 2 गेंदे, रन संख्या केवल 1. जीतने के लिए 16 रन की जरूरत. अब नए बल्लेबाज स्ट्राइक पर, जीतने की जरूरत 4 गेंदे और आवश्यक रन बनाने 16 रन. अगली गेंद और इस गेंद को खेले, लेकिन जब तरह से यहाँ पर खिलाड़ी एक रन तो पूरा किया है, जब तक कि दूसरे रन के लिए जाएंगे 2 रन. सदरक्षणाय खल निग्रहणाय, दिन हूँ रात हूँ सांझ वाली बाती हूँ, मैं खाकी हूँ, आंधी में तूफान में, होली में रमजान में, देश के सम्मान में, अडिग कर्तव्यों की अविचल परिपाटी हूँ, मैं खाकी हूँ. अशा आदरणीय अशोकजी रहाटे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
संघ आणि वेसवी संघ यांच्या दरम्यान हा सामना होणार आहे.
निगडी संघाने टॉस
निगडी संघ टॉस विन झालेला आहे. कृपया रमेश शेठ बुवड, ग्रामीण अध्यक्ष यांनी जाखमाता मैदानामध्ये येण्याची कृपा करावी. तसेच महिला मंडळाच्या अध्यक्षा दिव्या दीपक बुवड, शीतल बटावले, शालिनी आगरे. आणि हा सहभाग घेऊन त्यांनी आपला खेळ चांगल्या प्रकारे इथे दाखवलेला आहे. आज पारितोषिक वितरण प्रसंगी आज इथे उपस्थित असलेले मौजे चिंचघर ग्रामस्थ मंडळाचे ग्रामीण अध्यक्ष सदानंदजी शिगवण, तसेच ग्रामीण मंडळाचे सचिव शशिकांतजी आगरे,
साईडला साईडला
उपाध्यक्ष रघुनाथजी आगरे, सल्लागार रमेश शेठ भुवड, सहसचिव दीपक बबन भुवड दुर्गवले, सल्लागार लक्ष्मणजी शिगवण, तसेच या गावचे पाटील सहदेव महादेव आगरे आणि लक्ष्मणजी आगरे. आपण खरोखरच या जाखमाता मैदानामध्ये आपण सहभाग घेऊन चांगल्या प्रकारे 2 दिवस आपण खेळ आपला दाखवलेला आहे. जे संघ हरलेले आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन आणि जे संघ विजयी झालेले आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन.
सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हे आज सत्कार समारंभ सत्कार स्वीकारत आहे. सर्व चिंचघर ग्रामीण अध्यक्षांच्या सर्व ग्रामस्थांच्या मंडळांच्या वतीनं आजचे अध्यक्ष हे सत्कार स्वीकारत आहे. सर्वांनी शेवंती दुर्गवले यांना शाल देऊन पुष्प हे करायचं आहे. शाल द्या. शेवंती दुर्गवले, शेवंती दुर्गवले, शेवंती दुर्गवले यांना शाल द्या. वयोवृद्ध आहेत, सर्वांचं प्रतिनिधी ते सर्वांच्या वतीने ते प्रतिनिधित्व करणार आहेत शेवंती दुर्गवले. आणि सर्वांना गुलाबाचे फुल द्यायचं आहे महिलांना. खरोखरच महिलांनी आम्हाला 2 दिवसासाठी सहकार्य केलेलं आहे. दिव्या भुवड अध्यक्ष आहेत, वनिता आगरे, संयुक्त आगरे, सन्मान्य पद्धत वहिनी, शालिनी आगरे, शिगवण वहिनी, आमच्या बटावले वहिनी, आमची काकू, सर्वांना फुल द्या. दीपेश दुर्गवले त्यांना देतील. सन्मान्य शशिकांतजी आगरे शाल आणि पुष्पगुच्छ दीपेश दुर्गवले देतील.
आणि खरोखरच या पीच अध्यक्ष महोदय, पीच चोपण्यासाठी सन्मान्य आमचे त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
पीच चोपली चांगल्या प्रकारे.
धोंडू पसरकर आमचे कुठे गेले असतील, त्यांचा देखील आम्ही सन्मान करतो. हॅलो. आणि खरोखरच 2 मिनिटं थोडासा आवाज करा, कमी करा. खरोखरच पीच उकरण्यासाठी ट्रॅक्टर निश्चितच सन्मान्य आमच्या लक्ष्मण शिगवणांचा होता, परंतु त्याच्यावर ऑपरेटर आमच्या गावचे पदाधिकारी सन्मान्य आमचे मित्र दीपक जी बबन भुवड आणि सचिन आणि संदीपजी दुर्गवले, सचिन शिगवण आणि संदीप शिगवण, मी तिघांनाही विनंती करतो की आपण खेळाडूंनी देखील आम्हाला मग महेंद्र शिगवण असेल, दीपेश आगरे असेल, भावेश असेल, प्रणय असेल, अभिषेक असेल, संचित असेल, निश्चितच सर्व आमचे चिमुकले सर्व असतील, सर्व चिमुकले देखील करतो की ही सर्वांनी आपण आपल्या हाताने एकीचं बल मिळतं फळ मिळूनच आपण ही मॅच सर्वांनी सक्सेसफुल केली, म्हणून सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आपण आपल्या मंडळाच्या साठी टाळ्या वाजवूया. आणि
आमचे सहकारी मित्र वसीमभाई चिपळकर यांनी स्वतः समालोचनाची धुरा सांभाळलेली. आता आपण त्यांचा सत्कार करूया. आपल्या संघासाठी आणि पूर्ण टुर्नामेंटसाठी त्यांनी आपल्याला टी शर्ट स्पॉन्सर केले. पहिल्यांदा आपण त्यांचे धन्यवाद करूया आणि शुभेच्छा देऊया. आणि आपण त्यांचा सत्कार आमच्या गावचे अध्यक्ष करतील आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाल आणि आपण त्यांना प्रेम देऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. तरी त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा.
राज पंडिरकर यांचा चिरंजीव आहे. मी लक्ष्मण शिगवण यांना विनंती करतो की आपण यायचं आहे. त्यांना ट्रॉफी आणि गोलंदाजी या क्रीडांगणावरती केलेली आहे, त्यांचं देखील स्वागत करणं गरजेचं आहे.
आम्हाला त्यांचं जास्तीत जास्त सहकार्य करत असतात ते. त्यानंतर आपण द्वितीय, तृतीय आणि चतुर्थचं पारितोषिक आपण वितरण करणार आहोत. जाखमाता चषक 2024 वरती ज्यांनी नाव कोरलेलं आहे ते म्हणजे मांदिवली फायटर या संघ सर्व त्यांनी चतुर्थी पारितोषिक दिले ते आमचे सन्माननीय बाबुरावजी आगरे जर असतील, त्यांचा देखील आम्ही सदस्य आभारी आहोत. परंतु भावेश आगरे, thank you. तृतीय पारितोषिक आहे ते म्हणजे संघाचं नाव आहे ते खरोखरच आजच्या सत्रामध्ये अतिशय चांगल्या कामगिरी पाहिली ते म्हणजे वेशवी वाल्मिकी नगर. मी या संघ आणि संघ नायकांना विनंती करतो, मी सर्व महिला मंडळाच्या अध्यक्षांनी सर्व महिलांना विनंती करतो की आपण हे ट्रॉफी डिस्ट्रीब्युशन करायचं आहे. आणि या द्वितीय पारितोषिकाचे वितरण करतील ते सन्मान्य आमचे मुंबई कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य वसंतजी आगरे, या ग्रामीणचे सचिव सन्मान्य शशिकांतजी आगरे आणि लक्ष्मण शिगवण यांना विनंती करतो. आणि खरोखर सर्वांनी टाळ्यांच्या गजरात द्वितीय पारितोषिकासाठी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांच्या देखील स्वागत करूया.
Thank you. गेले 4-5 दिवस नाती फक्त एवढंच म्हणतो की हम फाइनल कब खेलेंगे. सेमीफाइनल में जाने से पहले हमारी टीम बाहर हो रही है. तो दुसरी तरफ दुसऱ्या बाजूला जय हनुमान क्रिकेट संघ कवडोली प्रत्येक ठिकाणी फायनल खेळतोय. 9 तारखेला धामणीची स्पर्धा जे विजेते ठरल्या, प्रथम पारितोषिक 12,000. त्यांच्या गावची स्पर्धा जी होती जाखमाता क्रिकेट संघ कवडोली, त्या गावच्या स्पर्धेचे देखील त्यांनी फायनल जिंकली. त्यानंतर आज आपण पाहतोय मौजे चिंचघर मुंबई मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ आणि जाखमाता क्रिकेट संघ चिंचघर यांच्या वतीनं आयोजित या स्पर्धेचा विजेता अंतिम चॅम्पियन ठरलेला आहे तो म्हणजे जय हनुमान क्रिकेट संघ कवडोली. गेल्या वर्षी त्यांचं अजिंक्यपद हुकलं होतं. मी ग्रामीण अध्यक्ष सन्माननीय सदानंद शिगवण साहेब, त्याचप्रमाणे हे 2 दिवस ज्यांचं फार मोठं योगदान आणि या 2 दिवसाच्या कार्यक्रमाचे या स्पर्धेचे सन्माननीय अध्यक्ष ग्रामसेवक आदरणीय सन्माननीय संतोषजी आगरे साहेब, आपणास विनंती करतोय आपण हे प्रथम पारितोषिक द्यायचं. आणि संघ आहे जय हनुमान क्रिकेट संघ कवडोली, प्रथम पारितोषिक 18,000 आणि आकर्षक चषक.
जोरदार टाळ्या होऊ द्या. अंतिम फायनल विजेता जय हनुमान क्रिकेट संघ कौडोली. पारितोषिक 11,000.
चौकार षटकार मारिती मिळविण्या
कॅप्टन, कॅप्टन इकडे, कॅप्टन, कॅप्टन अमर चिंचघरकर. Thank you DJ. कॅप्टनला विनंती करतोय आपण या स्पर्धेच्या निमित्ताने.
जाखमाता चषक 2024 चिंचघर. आज मी माझ्या टीमच्या वतीने बोलतोय. आज इथे 2 दिवसाचे कार्यक्रम पार पडले. अतिशय उत्कृष्ट असं नियोजनबद्ध कार्यक्रम आज आपल्याला इथे या पंचक्रोशीत पाहायला मिळालं. त्याबद्दल संपूर्ण कमिटीचे मी हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि जाखमाता जे हे आमचे आयोजक आहेत त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो की असेच मोठे सामने तुम्ही खेळवत राहा आणि आम्ही इथे येत राहू. धन्यवाद.
आम्हाला सहकार्य मुंबईपासून ते गावापर्यंत असतं. ते सन्मान्य आमचे संदेशजी पंदिरकर आमचे वर्गमित्र आहेत. त्यांचा देखील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यानंतर सन्मान्य राजू कुले सर, खरोखरच 2 दिवसामध्ये तुम्हाला काय घडलं, कसं वाटलं आमच्या ग्रामस्थ मंडळाबद्दल, आमच्या क्रिकेटच्या मंडळ, 2 मिनिटं तुम्ही मनोगत व्यक्त करायचं. तुमचं मनोगत आम्हाला खरोखरच लाख मोलाचं असेल. मी सन्मान्य राजू कुले सरांना विनंती करतो.
मनोगत काय व्यक्त करणार, 2 दिवस खूप बोललो तुमच्याबद्दल. ही स्पर्धाची तारीख 11-12 जेव्हा ठरली तेव्हा मार्च मध्ये पहिला फोन आला आकाश दुर्गावलेचा आणि मार्च मध्येच कुणबी चषक होता 2 आणि 3 मार्चला विरारला. त्यावेळेस देव्हारीची देखील आजच स्पर्धा होती. गेल्या 2 वर्ष देव्हारीची स्पर्धा पण त्याच वेळेला करतो. गेल्या वर्षी शिवशाही जी बाजूला स्पर्धा सुरू आहे त्या ठिकाणी आम्ही होतो. त्यामुळे या अगोदरच त्यांनी सांगितलं होतं की 11-12 तारीख कोणाला देऊ नका, तुम्हाला इथेच यायचं आहे. त्यानुसार ती तारीख बुक करण्यात आली, नाहीतर तिथे नाहीतर देव्हाऱ्याला असतो. मात्र इथे आल्यानंतर नेहमीच आपण बघतो की ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ यांच्यामध्ये असलेले स्नेहसंबंध, यांच्यामध्ये असलेले एक अंडरस्टँडिंग, एक कमिटमेंट आणि जाखमाता क्रिकेट संघ चिंचघर ज्या ज्या वेळेस मुंबईला असेल, गावी ज्या ज्या मैदानावर तो खेळायला उभा असतो त्यावेळेस नेहमीच त्या संघासाठी वेगळ्या प्रकारचं एक प्रोत्साहन म्हणून आम्ही आमच्या समालोचनातून त्यांचं वर्णन करतो. वसीम चिपळकर याप्रमाणे आज आपण MS Kokani vlogger एक नवीन आपले मयूर शिगवण यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. यांच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब वाढवायचेच आपल्याला, चांगले व्ह्यूज कमेंट द्या.
त्यानंतर सागर आगरे, दीपेश आगरे, आकाश दुर्गवले, त्यानंतर कल्पेश आगरे, वसंतजी दुर्गवले, अनुभवी राजू आगरे, ज्यांच्यावर आम्ही देखील क्रिकेट खेळलो 1999, 2000, वसंतजी स्वतः इथे बसलेले आहेत. आणि अगोदरचं क्रिकेट ज्याबद्दल मी भाष्य केलं, या अगोदर देखील 95, 94 हे एकमेव चिंचघर असं आहे ज्या ठिकाणी आपल्या मंडणगड मधलं क्रिकेट 92, 93 पासून सुरू झालं. त्यामुळे नक्कीच आज देखील ही परंपरा अशीच सुरू आहे. आज नवीन पिढी आहे, जुन्या पिढीकडून ते विचार, ते नक्कीच विचारधारा तुम्हाला घेऊन पुढे जायचं. एक चांगली क्रिकेट स्पर्धा दोन्ही दिवसात संपन्न झाली. आलेल्या संघांचं व्यवस्थित स्वागत, त्यानंतर कुठल्या प्रकारचं या स्पर्धेला गालबोट नाही, कुठल्या प्रकारचे वादविवाद नाही. पंचांनी दिल्याने विशेषतः आयोजक जर खंबीर असतील तर छान स्पर्धा होते. पुन्हा एकदा आपल्याला याची देही याची डोळा या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे नक्कीच हा दैदिप्यमान सोहळा संपन्न झाला. सर्व आयोजक, मौजे चिंचघर मुंबई मंडळ, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित, ज्यांनी देखील 2 दिवस आपल्याला जे सहकार्य दिलेलं आहे, सर्व सौजन्य पुरस्कर्ते ज्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून जे पारितोषिक, रोख रक्कम
त्या पार पडलेल्या आहेत आणि भरपूर अशा खेळाडूंनी इथं, बऱ्याचशा टीमनी इथं आपलं योगदान सुद्धा दिलेलं आहे. त्या पद्धतीनं आता जे विजेते आणि उपविजेते ठरलेले आहेत, जसे निगडी आणि कवडोली यांचं सुद्धा चांगलं प्रदर्शन झालेलं आहे. खेळ काय आपल्याला पाहायला मिळाला नाही, परंतु जो निर्णय होता तो चांगल्या पद्धतीचा होता. आणि अशाच पद्धतीने आपण सर्वजण एक डिसिप्लिन मध्ये एक सुचारू रूप देऊन हे सामने आणि जो हा आपला विकास आहे गावचा तो घडवून आणाल, असे आम्ही खरोखरच आपणा सर्व तरुणांकडून ही अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, आज दुसरा दिवस आणि काल थोडंफार काळोख झाल्यामुळं आणि भरपूर वेळ झाला होता, त्याच्यामुळं घाई गडबडीत आपली व्हिडिओ एंड करायची राहून गेली. तर आज आपण व्हिडिओ एंड करतोय. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल की प्रथम क्रमांक आणि बाकी चार क्रमांक होते आपले, ट्रॉफी आणि प्राईज. तर कोणी पटकवलेत, कोण जिंकले ते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं असेल. तर मंडळी, जर का तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.